पहिली महत्त्वाची बातमी आहे मुंबई संदर्भात. 29 महानगरपालिकांचा निकाल लागलेला आहे आणि विशेष म्हणजे पहिली बातमी आहे महापालिका निवडणूक निकालाची. राज्यातील 29 महानगरपालिका निवडणुकीत भाजपनं बाजी मारली आहे. मुंबईतील 25 वर्षांची ठाकरे सेनेची सत्ता भाजप शिंदे सेनेनं उलथवून टाकलेली आहे. भाजपला कोणत्याच महानगरपालिकांमध्ये चांगलं यश मिळेल, त्याचसोबत राज्यात भाजपचे किती महापौर होणार आहेत हे आपण आज काय विशेषमध्ये पाहणार आहोत. तिसरी बातमी आहे, दुसरी महत्त्वाची बातमी आहे, राज्यात भाजपचे किती महापौर होणार हे पाहणार आहोत. तर तिसरी महत्त्वाची बातमी म्हणजे ठाकरे सेनेची. मुंबईत ठाकरे सेनेला अपेक्षित यश मिळालेलं नाही. ठाकरे सेनेचे 65 उमेदवार निवडून आलेले आहेत. विजयी उमेदवार आज जल्लोष करणार आहेत. कसा असेल ठाकरे सेनेचा आनंदोत्सव हे आपण आज काय विशेषमध्ये पाहणार आहोत. त्यानंतरची बातमी आहे महायुद्धासंदर्भातली. रशियाच्या रहस्यमय the buzzer रेडिओवरून कोडवर्ड प्रसारित झालेला आहे. ही तिसऱ्या महायुद्धाची नांदी आहे का हे आपण आज काय विशेषमध्ये पाहणार आहोत.